राज्यात सर्वत्र 21 फेब्रुवारीपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे, तर 1 मार्चपासून 10वीची परीक्षा सुरुवात होणार असल्याने या दरम्यान शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच परीक्षा केंद्रावर गैरप्रकार टळावा या उद्देशाने amravati शहरात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने कलम 144 म्हणजेच जमावबंदीचे आदेश निर्गमित करण्यात आले आहे. परीक्षा केंद्राच्या 100 मीटर अंतरापर्यंत टेलिफोन बूथ STD बंद राहण्याचे आदेश सह परीक्षा केंद्राच्या 50 मीटर अंतरापर्यंत झेरॉक्स मशीन राहणार नाही. नियमाचे उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध संबंधित पोलीस स्टेशनमध्ये 188 प्रमाणे कारवाई करण्यात येणार असल्याचे संकेत पोलीस आयुक्त रेड्डी यांनी दिले आहे. जमावबंदीचे आदेश 20 फेब्रुवारी ते 26 मार्चपर्यंत पोलीस आयुक्तालयाच्या परीक्षा केंद्राच्या परिसरात लागू राहणार असल्याची माहिती सुद्धा दिलेल्या पत्रकात स्पष्ट केली आहे.
माध्यमातून सर्वांचं स्वागत करतोय. 12वीच्या परीक्षेला संपूर्ण maharashtraत उद्यापासून सुरुवात होत आहे आणि यासोबतच amravati शिक्षण विभागाच्या वतीने सुद्धा amravati जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक परीक्षा केंद्रावर 12वीची परीक्षेला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी याच परीक्षा केंद्राच्या हद्दीमध्ये 100 मीटरच्या आतमध्ये मोबाईल्स वगैरे दुकाने, इतर झेरॉक्सची दुकाने टाळण्यात यावी अशी सुद्धा निर्गमित आदेश करण्यात आलेला आहे. amravati शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने याच परीक्षेच्या माध्यमातून कोणत्या गैरप्रकार टाळण्यात यावा, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता amravati शहराच्या हद्दीमध्ये कलम 144 म्हणजे जमावबंदीचा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. उद्यापासून प्रत्येक परीक्षा केंद्रावर 12वीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे आणि याच माध्यमातून पहिला इंग्रजीचा पेपर आहे. यासोबतच 1 मार्चपासून 10वीच्या परीक्षेला सुद्धा सुरुवात होत आहे. शिक्षण महामंडळातर्फे इयत्ता 12वीची परीक्षा दिनांक 21 फेब्रुवारी 2024 ते 19 मार्च 2024 पर्यंत व इयत्ता 10वीची परीक्षा दिनांक 1 मार्च ते 26 मार्चपर्यंत सुरुवात राहणार आहे. या कालावधीमध्ये शांतता व सुव्यवस्था परिस्थिती अबाधित राहावी, परीक्षा केंद्रावर गैरप्रकार टाळण्याच्या दृष्टीने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने कलम 144(2) जमावबंदीचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिसरामध्ये कोणत्याही विद्यार्थी, उमेदवार तसेच परीक्षेच्या संबंधित पर्यवेक्षक आणि शिक्षण अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही या ठिकाणी प्रवेश देण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. परीक्षा केंद्राच्या 100 मीटर परिसरातील सर्व सार्वजनिक टेलिफोन बूथ, STD याकरिता फॅक्ससह अनेक केंद्र बंद करण्याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहे. परीक्षेच्या ठिकाणी digital diary, calculator, mobiles, wireless camera, अनेक वस्तू आणण्यास प्रतिबंध करण्यात आलेले आहेत, बंदी लावण्यात आलेली आहेत. यासोबतच परीक्षा केंद्राच्या 50 मीटर परिसरातील सर्व झेरॉक्स दुकाने बंद करण्याचे सुद्धा याच परीक्षेच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाच्या वतीने आदेश देण्यात आलेले आहेत. आणि हाच आदेश 20 फेब्रुवारी ते 26 मार्चपर्यंत लागू करण्यात आलेला आहे. याच परीक्षेच्या माध्यमातून जर कोणी कोणी गैरप्रकार करीत असेल, नियमाचा भंग करत असेल तर परीक्षा केंद्राच्या संबंधित असलेल्या पोलीस स्टेशनच्या वतीने कलम 188 गुन्हा दाखल सुद्धा होऊ शकतो. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने उद्यापासनं प्रत्येक परीक्षा केंद्राच्या हद्दीमध्ये 144 जमाबंदीचा आदेश लावण्यात आलेला आहे आणि उद्यापासनं 12वीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे, तर पुन्हा 1 मार्चपासनं 10वीच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे. आणि परीक्षा केंद्राच्या 100 मीटर ते 50 मीटरपर्यंत दिलेल्या निर्देशाचे सुद्धा प्रत्येकाने पालन करावे हे सुद्धा आवाहन. कॅमेरामन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा, city news, Amravati.